सिंधुदुर्गातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दुर्घटना विषयावर होती आणि त्यामध्ये अतिशय झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि मनाला अतिशय दुःख देणारी आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि नेव्हीने जो कार्यक्रम सहा महिन्यापूर्वी तिथे घेतला होता तो पण एका चांगल्या भावनेने त्यांनी कार्यक्रम घेतला, त्याचं उद्घाटन झालं, लोकार्पण झालं, परंतु दुर्दैवाने तो शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो दुर्घटनाग्रस्त झाला आणि त्यासाठी काल एक महत्त्वाची बैठक आम्ही बोलावली होती आणि त्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते, त्याचबरोबर नेव्हीचे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी होते आणि आपले सर्व अधिकारी होते. त्या बैठकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक दोन जॉईंट कमिटी आपण केली. एक जॉईंट कमिटीमध्ये पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला त्याची चौकशी आणि कार्यवाही जी काय आहे, आणि दुसरी जी समिती आहे ती त्यामध्ये देखील आपले तज्ज्ञ असतील, ज्यांना शिवाजी महाराजांचा पुतळा बनवण्याचा अनुभव असेल, शिल्पकार असतील, I I T असेल, इंजिनियर आहेत, आर्किटेक्ट आहे आणि नेव्हीचे अधिकारी असे मिळून दुसरी एक जॉईंट कमिटी केली आहे आणि त्या कमिटीच्या माध्यमातून दोन्ही कामंही जी काही पॅरलल होती, कारण शेवटी शिवभक्तांच्या भावना तीव्र आहे. लवकरात लवकर शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी उभा राहिला पाहिजे ही भावना जनसामान्यांची आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची आहे, त्यामुळे त्याच्यावर जास्त आम्ही फोकस करतोय आणि म्हणून त्यावर अनेक जे शिल्पकार आहेत तेही तज्ज्ञ शिल्पकार एक्सपर्ट जे आहे त्यामध्ये त्यांनाही बोलवलं होतं. आजही मी काही लोकांच्या बरोबर बैठक घेतोय आणि तिथला जो क्षतिग्रस्त झालेला पुतळा जो आहे तो लवकरात लवकर उभा राहावा मजबूत मजबूतीने आणि लोकांच्या मनातल्या भावना ज्या आहेत या भावना तीव्र असल्यामुळे त्याच्यावर जास्त आम्ही फोकस दिले केलेला आहे.
या घटनेबाबत आपण दिलगिरी व्यक्त करा या घटनेबाबत आपण दिलगिरी व्यक्त मगाशी केली, तर मात्र दुसरीकडे पुतळ्याच्या उंचीबाबत प्रश्न आहे की उंची आता या पुतळ्याची आणखी दिव्य करणार का?
Sir, Ajit Pawar Ajit Pawar
दीपक केसरकरांनी देखील तसं काही मागणी केली आपल्याकडे.
नाही, यामध्ये जी आता तज्ज्ञ समिती आहे तिथलं वातावरण, तिथलं हवामान, तिथला वाऱ्याचा वेग या सगळ्या गोष्टींचा विचार करून आता जो शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा उभा राहील तो म्हणजे कायमस्वरूपी त्याला एकदम मजबूत आणि भक्कम अशा प्रकारचा पुतळा उभा राहील, कारण ही तज्ञ समिती त्यामध्ये निर्णय
सीएम साहेब, पण प्रश्न असा आहे की विरोधी पक्ष आहेत तुमचे, ते खूप आक्रमक झाले, ठिकठिकाणी आंदोलन करता आहेत, मोर्चे काढता आहेत, मौन व्रत ठेवतायत आणि तुम्ही माफी मागावी अशी देखील ती मागणी वारंवार करतात.
हा, अशी त्यांची मागणी आहे.
नाही. बघा, याच्यामध्ये झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. नेव्हीने तो पुतळा उभारला चांगल्या भावनेने, परंतु दुःख देणारी घटना तर झाली आहे. परंतु मला एवढंच सांगायचं आहे, राजकारण खरं म्हणजे झालेली घटना दुर्दैवी आहे, पण त्याचं राजकारण करणं हेही त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे. आणि म्हणून विरोधकांना तर अनेक विषय आहेत राजकारण करायला. छत्रपती शिवाजी महाराज ही आपली श्रद्धा आहे, अस्मिता आहे, आपलं दैवत आहे, यावर राजकारण करू नये. आणि जर म्हणाल आपण की अशी मागणी ते करतायत माफीची, तर छत्रपती शिवाजी महाराज हे माझं आराध्य दैवत आहे आपलं सगळ्यांचं.
माफी.
त्यांच्या चरणांवर, त्यांच्या पायावर एकदा नाही शंभर वेळा डोकं ठेवायला मी तयार आहे. शंभर वेळा त्यांची माफी मागायला मला कुठलाही कमीपणाचं नाही वाटणार नाही, कमीपणा नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे आणि त्यांचा आदर्श घेऊनच, त्यांचा आदर्श ठेवूनच आम्ही राज्याचा कारभार करतोय. त्यामुळे मी त्यांच्यासमोर नतमस्तक होतो आणि विरोधकांना देखील सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी विरोधकांना देखील सुबुद्धी द्यावी आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा रुबाबदार असा पुतळा लवकरात लवकर उभा कसा राहील यासाठी विधायक काय ते तुम्ही या ठिकाणी विरोधकांनी सांगितलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे.
पण सर, घटनास्थळी आता प्रत्येक पक्षाचे नेते जाण्याचा एक नवीन ट्रेंड सुरू झालाय की आता प्रत्येक पक्षाचे नेते जे आहेत ते घटनास्थळी जात आहेत आणि सांगतात की याच्यावरती जे आहे दोषी सरकार असं म्हणतात.
सीएम साहेब, सीएम साहेब, सीएम साहेब,
काल एकूणच वादंग झाला.
कालच्या बैठकीमध्ये कालच्या बैठकीमध्ये नेव्हीच्या अधिकाऱ्यांनी विनंती आणि मागणी केली आहे की तो संपूर्ण एरिया संरक्षित करावा, कॉर्डन अप करावा, कारण त्यांना तिथलं जे काही सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचा त्यांना तिथे पाहणी करणं आणि हा पुतळा पुन्हा लवकर उभं करणं यासाठी त्यांनी तशा प्रकारची मागणी केली.
सीएम साहेब, पण
जरांगे पाटील
सर
तुमचे तुमच्याच
अजितदादांनी एक वेगळी भूमिका घेतलेली आहे.
सर एक मिनिट सर.
सरकारमधले तुमचे मंत्री उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पक्षाकडून आता आपल्याच विरोधात आंदोलन होतं, ही तुमची भूमिका बघ
ते खरं म्हणजे
सरकारचा नेता.
त्यांनी माफी मागितली.
माफी मागते.
खरं म्हणजे अजितदादांनी देखील जाहीर माफी मागितली लोकांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन.
bjp.
पण याच्यामध्ये मी एवढंच सांगतो की shivsena आमची असेल, भाजपा आहे, अजितदादा आहेत, आम्ही सगळे महायुतीमध्ये काम करतो आणि शिवाजी महाराज हे आमच्यासाठी राजकारण राजकीय हा विषय होऊ शकत नाही. हा विषय आमच्यासाठी श्रद्धा आणि अस्मितेचा आहे. त्यामुळे कुणीही याच्यामध्ये राजकारण करण्यापेक्षा शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा तिथं उभा कसा राहील यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
sir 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 पण sir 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 एकीकडे एकीकडे सरकार सर एकीकडे एकीकडे सरकार
C M साहब, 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 आपने सी एम साहब, सी एम साहब, थांबना जरा. सी एम साहब, आपने आपने कल दो कमेटी बनाई है.
सर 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 एकीकडे सरकार सर एकीकडे सरकार सर एकीकडे सरकारमध्ये ajit pawar असताना देखील ते
इस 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 मामले को लेकर काफी गंभीर है सरकार, क्या कहेंगे?
मी सांगितलं मी सांगितलं आता की अजितदादा असू दे, eknath shinde असू दे, देवेंद्रजी असू दे, आम्ही महायुती म्हणून काम करतोय आणि या शिवाजी महाराजांच्या घटनेमध्ये कुणी राजकारण करू नये.
आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. नाही नाही.
सगळ्यांनी एक मताने शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा त्या ठिकाणी उभा कसा राहील यासाठी सहकार्य करावं.
सी एम साहब, आपने आपने सी एम साहब, सी एम साहब, आपने कल कमेटी दो कमेटी बनाई है, सरकार ने गंभीरता से मामले को लिया हुआ है.
जरांगेंबरोबर ajit pawar उद्या भेट देणार आहेत त्या ठिकाणी. जरांगे पाटलांबरोबर ajit pawar देखील त्या ठिकाणी भेट देणार आहेत, त्याकडे कसं पाहता?
एक कमेटी एक कमेटी जांच करेगी और एक कमेटी टेक्नीशियन रहेंगे, उसमें काफी एक्सपर्ट रहेंगे जो महाराज का भव्य पुतला बनाएंगे.
हाँ
क्या क्या कमेटी रहेगी, क्या फैसले लिए?
हाँ, कल बहुत ही महत्वपूर्ण एक बैठक मैंने ली हुई थी. उसमें उस बैठक में छत्रपति शिवाजी महाराज जी का जो स्टैचू प्रतिमा क्षतिग्रस्त हुई है, ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है, ये बहुत ही दुखद घटना है. ये तमाम महाराष्ट्र के शिव भक्तों को एक बहुत ही दुख दुख और दर्द देने वाली घटना है. इसलिए जो कल बैठक ली हुई उसमें दो कमेटियां की गई है. एक में जो दुर्घटनाग्रस्त स्टैचू प्रतिमा उसके बारे में जांच होगी, कार्रवाई होगी. दूसरी तरफ पैरेलल एक जो कमेटी है उसमें तज्ञ लोग होंगे, वहाँ आर्टिस्ट होंगे, इंजीनियर, I I T के लोग होंगे, नेवी के अधिकारी होंगे और उसी जगह पर शिवाजी महाराज जी का भव्य दिव्य प्रतिमा फिर से लगे, इसलिए जो करना चाहिए उसको उसे वार फुटिंग पर करना, इसलिए ये कमेटी स्थापित हुई है और ये कमेटी जल्द से जल्द काम शुरू करेगी.
मागितली माफी.
Opposition sir sir
और लोगों की जो भावना है छत्रपति शिवाजी महाराज जी की प्रतिमा जल्द से जल्द लगनी चाहिए, ये भावना को पूरी करेंगे.
opposition opposition बोल रहे हैं कि माफी मांगनी
Maratha आरक्षणासाठी जरांगे
विपक्ष इस बारे में
चाहिए, ajit pawar ने
पाटील
विपक्ष इस बारे में
माफी मांगी.
यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा
राज्य सरकार से माफी मांगनी,
अजित
दिला.
विपक्ष कह रही कि राज्य सरकार ने इस बारे में माफी मांगनी चाहिए.
नहीं, देखिए, छत्रपति विपक्ष को तो मैं ये कहूँगा कि राजनीति करने के लिए तो कई इश्यूज हैं. ये छत्रपति शिवाजी महाराज जी इशू, ये जो इशू राजनीति करने वाला नहीं है और छत्रपति शिवाजी महाराज हमारे लिए राजनीतिक मुद्दा नहीं हो सकता है. वो हमारे लिए अस्मिता का प्रतीक है, श्रद्धा का प्रतीक है. और वो कहते हैं कि ये ऐसा करो वैसा करो, तो मैं यही कहूँगा कि छत्रपति शिवाजी महाराज तो हमारे लिए भगवान है, ईश्वर है, देवता है. उनके सामने उनके चरणों पर एक बार नहीं सौ बार माथा टेकने के लिए हम तैयार हैं. उसमें हमें कोई कमी नहीं महसूस होगी, क्योंकि उनके ही आदर्श पर इस राज्य का कारोबार शुरू है. और इसलिए विपक्ष का मेरा इतना ही कहना है, विपक्ष को इसमें राजनीति ना करें. ये शिवाजी महाराज जी का प्रतिमा जो है वो जल्द से जल्द वहाँ लोगों की भावना जो है जल्द से खड़ा हो जाए, इसलिए आप सहयोग करो, इसमें सिर्फ राजनीति ना करें.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.